साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total एकवीस बक्षिस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस एलईडी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर. शून्य टक्के down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. Chaitanya दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघासाठी वीस नोव्हेंबर रोजी राहुरी शहरामध्ये दुपारी चार वाजेनंतर मतदानासाठी लांबच लांब रांगा लागल्या होत्या. सकाळी संथ गतीनं मतदान सुरू झालं. दुपारनंतर मतदारांच्या झुंडी रस्त्यानं दिसू लागल्या. शहरामधील सर्वच मतदान केंद्रावरती रांगा लागल्या आणि उशिरापर्यंत मतदान सुरू होतं. साधारणतः पंच्याहत्तर ते ऐंशी टक्क्यांच्या आसपास मतदान होईल असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार प्राजक्त तनपुरे, माजी खासदार प्रसाद तनपुरे, माजी नगराध्यक्ष उषाताई तनपुरे, सोनालीताई तनपुरे, सुजाताताई तनपुरे यांनी एकत्र येऊन मतदान केलं. अनेक ठिकाणी मतदान यंत्र बिघडण्याच्या तक्रारी देखील जात होत्या, तर काही ठिकाणी सदोष मतदार याद्या असल्यानं गोंधळ देखील उडत होता. मतदान केंद्रावरती विद्युत प्रकाशाची सोय देखील नव्हती, तर मोबाईलच्या उजेडामध्ये मतदारांची नावं शोधण्याची वेळ अनेक ठिकाणी आली होती. किरकोळ बाचाबाची वगळता मतदान शांततेमध्ये चालू होतं. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचे गस्त भरारी पथक फिरत होतं. अनेक ठिकाणी पैशांचा खुलेआम वापर सुरू होता. पैसे पोहोच झाल्यानंतर बहुतांश भागामधील मतदार हे मतदान करण्यासाठी बाहेर पडले. अशीच काहीशी परिस्थिती राहुरी तालुक्यातील विविध गावांमध्ये झाली होती. दिव्यांग मतदारांना मतदान केंद्रावरती नेण्यासाठी सुविधा निवडणूक शाखेनं दिलेली होती. परराज्यामधील पोलीस यंत्रणा असल्यानं अनेक कार्यकर्त्यांना अडचणींचा सामना करावा लागलाय. लोकसभा निवडणुकीला राहुरी विधानसभा मतदारसंघामध्ये सत्तर टक्के मतदान झालं होतं. टक्केवारीमध्ये वाढ होण्याची चिन्ह आहेत. दुपारी पाच वाजता साधारणतः बासष्ट टक्क्यांच्या पुढे मतदान झालं होतं. त्यानंतर काही ग्रामीण भागामधील बूथवरती रात्री आठ वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया सुरू होती. वीस नोव्हेंबर रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सकाळी सात वाजल्यापासून विधानसभा मतदान प्रक्रिया सुरू झाली. राहुरी शहरामधील प्रत्येक बूथवरती सकाळपासूनच मतदारांची मोठी गर्दी दिसून आली आहे. पहिल्या दोन तासामध्ये मतदान अगदी धीम्या गतीनं सुरू होतं, ते पंधरा टक्केपर्यंत होतं. त्यानंतरच्या दोन तासात मतदानाचा वेग वाढला, तो तीस टक्क्यांवरती गेला. संध्याकाळी पाच वाजेपर्यंत बासष्ट टक्के मतदान झालं आहे.
शहरामधील बूथवरती सभापती अरुण तनपुरे, हर्ष तनपुरे, रावसाहेब चाचा तनपुरे, पालिकेचे सर्व आजी माजी नगरसेवक, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. तालुक्यामध्ये अनेक गावांमध्ये महाविकास आघाडीचे नेते कार्यकर्ते दिवसभर ठाण मांडून होते. मात्र नागरदेवळे इथे एका बूथवरती दगडफेक केल्याचा प्रकार घडलाय. आमदार प्राजक्त तनपुरे यांनी तात्काळ त्या ठिकाणी भेट दिली आणि माहिती घेतली. बाकी इतर ठिकाणी मतदान हे शांत.
राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाचं आज संपूर्ण मतदान होतं. आज राहुरी शहरामध्ये अत्यंत उत्साहाने नागरिकांनी, मतदारांनी मतदान केलं आणि संपूर्ण तालुक्यामध्ये सुद्धा मतदानाची टक्केवारी चांगल्या प्रकारची झालेली आहे आणि उत्साहाने लोकांनी मतदान केलं, कारण की जनतेच्या मनामध्ये होतो एक तरुण आमदार, चांगला आमदार आणि परत एक पाच वर्षी संधी प्राजक्त दादा तनपुरे यांना द्यायची होती. त्यामुळे लोकांनी तुतारीच्या दोन नंबरचं बटन दाबून अत्यंत प्रकारचं या ठिकाणी मतदान केलेलं आहे. असं संपूर्ण शहरामध्ये एकदम आनंदित उत्सवामध्ये मतदान झालं. या ठिकाणी महिला, पुरुष यांचे खरं मी या तालुक्याच्या वतीने, या मतदारसंघाच्या वतीने, मी प्राजक्त दादा तनपुरेंच्या वतीने सर्वांचे मतदारांचे या ठिकाणी आभार मानतो.
महाराष्ट्र विधानसभेच्या आज झालेल्या राहुरी मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये अत्यंत चुरशीने मतदान झालं, परंतु अत्यंत शांततेने सर्व मतदारांनी आपला हक्क त्या ठिकाणी बजावलेला आहे. आजच्या या शांततेमध्ये मतदान झाल्याबद्दल सर्व पोलीस खाते, त्याचबरोबर सरकारी स्टाफ यांचा मी प्राजक्तदादांच्या वतीने, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेब यांच्या वतीने त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. आज या ठिकाणी चांगला पाठिंबा सर्व मतदारांनी प्राजक्तदादांना दिलेला आहे, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.